नमस्कार, मी यशोदीप वृषाली बाबासाहेब शेटे म्हणजेच YD बाबा आज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय YD Baba Ke Bol या पेजवरती. तर आज आपण YD टॉकमध्ये एक अतिशय छान असे गेस्ट घेऊन आलोय, ज्यांचं नाव आहे विशालजी कडलग सर. विशालजी कडलग यांना भरपूर जण ओळखतात, पण खास करून आमचे अहिल्यानगरमध्ये यांची एक वेगळीच ओळख झाली आणि ती म्हणजे खास करून संगमनेरमध्ये. आता आपण जाणून घेणार आहोत एक असा विद्यार्थी ज्याचा प्रवास, शैक्षणिक प्रवास ते आज वयाच्या 22व्या वर्षी सर चांगल्या प्रकारे अर्निंग करणारा व्यक्ती म्हणायला तर हरकत नाही, आणि त्यातल्या त्यात एक फेमस व्यक्तिमत्व, त्यांच्यासोबत आज आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहे आणि त्याही त्यांच्या अनोखी शैलीमध्ये, त्यांच्या आवडत्या भाषेमध्ये आणि त्यांच्या आवडत्या लँग्वेजमध्ये.
हो, हो.
सो सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं YD टॉकमध्ये.
धन्यवाद सर आम्हाला बोलवल्याबद्दल.
अरे वा, बढिया. सो वेळ न घालवता आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात.
हो, अवश्य.
सर, पहिला प्रश्न, सर आता भविष्यातला प्रवास काय ठरवलाय?
आता भविष्यातला प्रवास असा आहे, म्हणजे अजून काही ठरवलेलं नाही. म्हणजे हे हे चालू करण्यामागे असं काहीच ठरवलेलं नव्हतं की मला तर म्हणजे असं पैसा कमवू, फेम कमवू असं नव्हतं या मागं. म्हणजे एक चालू केलं आणि मग ते व्हायरल झालं आणि मग एवढं प्रेम भेटायला लागलं पब्लिकचं असं.
क्या बात आहे. ओके, पण तुम्ही असा काही विचार केला असेल ना, तर BSc first इयरला आहे, मग BSc नंतर पुढे काय एज्युकेशन घेऊन काय असं प्रोफेशनल जॉब करायचा आहे, पण ते करता करता मला तुमच्यामध्ये विनायक माळी दिसतोय.
हां. <laughs> हां.
<laughs> म्हणजे असं वाटतंय की वहाँ पे कोकण का विनायक माली है, यहाँ पे हमारे मध्य महाराष्ट्र में या फिर पश्चिम महाराष्ट्र में हमारे पास महाराष्ट्र का Vishal Kadlag है, असं म्हणायला हरकत नाही.
नाही, म्हणजे आता मी शिक्षण तर घेणारच आहे, म्हणजे डिग्री कंप्लीट करणार आहे पहिली आणि मग हे आपला प्रोफेशन म्हणजे आवड आहे, छंद आहे, यामध्ये जसं जसं ग्रो होईल तसं इकडे शिफ्ट व्हायचं किंवा मग तिकडं पण, दोन्ही पण करायचं. सध्या काहीच सोडायचं नाही, कारण घरी घरी आता सगळे सपोर्ट करतात, पण माझे घरी आता सपोर्ट करतात, पण मग घरचे यांचं असं असतं किंवा मग पाहुण्यांचं किंवा मग नातेवाईकांचं किंवा काहींचं असतं की बुवा हे काय करतंय, व्हिडिओ बनवतंय, किंवा मग आता हे शाळेत शिक्षण घेतंय पण मग पुढं काय बुवा असं याचं.
बरोबर.
पण मग मग शिक्षण पण घ्यायचं आणि हे तर चालूच ठेवायचं. आता याच्यामुळे सर्व काही हे काय बंद करता येणार म्हणजे करायचा विचार पण नाही हा, काहीच विषय नाही.
नाही, करून पण उपयोग होणार नाही, कारण आता तुम्ही ग्रोथ मध्ये चाललायत बुवा.
हा, असं.